ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या अवैध धंद्यांवरती जोरदार कारवाईचं सत्र सुरू आहे. अवैध धंद्यांवरती आळा बसण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी थेट कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्यांच्या सूचनेनुसार पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पथकानं श्रीगोंदा इथे मोठी धडक कारवाई केली आहे. श्रीगोंदा येथील पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीच्या जवळ एका पोल्ट्री फार्ममध्ये सुरू असणाऱ्या जुगार अड्ड्यावरती छापा टाकत एकूण बावीस आरोपींना ताब्यात घेण्यात आलं. घटनास्थळावरनं पोलिसांनी सदतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलीस प्रशासनाच्या या दबंग कारवाईमुळे आता तालुक्यातील जुगार आणि इतर अवैध धंद्यांवरती चाप बसणार आहे. सदरील कारवाई संदर्भात पोलिसांनी संबंधित कलमांखाली गुन्हे दाखल करणार असल्याचं म्हटलं आहे. सदर कारवाई अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवरती जिल्ह्यासह इतर तालुक्यात देखील अशीच मोहीम राबवण्यात येणार आहे, असे पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी म्हटलंय. तर कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या परिसरामध्ये सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांबाबत माहिती द्यायची असेल तर त्यांनी पोलीस प्रशासनाची मदत घ्यावी, त्यांचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल, असं पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी म्हटलंय.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री माननीय सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज श्रीकोन श्रीगोंदा पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या पेडगाव रोडवरील सोनवणे वस्तीजवळ इसम नामे स्वप्नील खेत्रे याच्या पोल्ट्री फार्ममध्ये चालणाऱ्या जुगार क्लबवर कारवाई केली असता आम्हाला त्या ठिकाणी एकूण तेवीस आरोपी तसेच एकूण नऊ वाहनासहित एकूण मुद्देमाल सदतीस लाख अठ्ठावन्न हजार तीनशे रुपये एवढा मुद्देमाल आम्ही हस्तगत करत तसंच सर्व आरोपींना ताब्यात घेत कारवाई करून श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे. ही कारवाई करत असताना आमच्या विशेष पथकानं पिकअपचा वापर करून आणि वेषांतर करून या जुगार अड्ड्यावर प्लॅनिंग करून कारवाई केली. ही कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई श्रीगोंदा शहरासह अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर अशीच धडक कारवाई चालू राहील. ज्या कोणा नागरिकांना अवैध धंद्याबद्दल काही माहिती असेल त्यांनी माहिती आमच्याकडे द्यावी. ती माहिती गोपनीय ठेवत त्या अवैध धंद्यावरती धडक कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.